नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, स्वतेज न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी शुभांगी पंडित. आपण आले आहोत आखाडा बाळापूर येथे. शिव शेतकरी पॅन विकास पॅनलचा आज दणदणीत विजय झालेला आहे. तर आपण सभापती व उपसभापती यांची आज अ, मोठ्या प्रमाणात निवड झालेली आहे. तर आपण जाणून घ्या त्यांची प्रतिक्रिया.
संजय बोंडारे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मागच्या तीस तारखेला आखाडा बाळापूर बाजार समितीसाठी मतदान झालं. एकीकडे चार पक्ष एकीकडे होते. आमचे महायुतीमधले भाजपसुद्धा तिकडे त्या ठिकाणी होतं. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदार संतोष बांगर आणि वसमतचे आमदार राजूभैया नवघरे ह्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक त्यांच्या हातामध्ये घेतली होती आणि अठरापैकी सतरा जागा या ठिकाणी भरघोस मताने या ठिकाणी निवडून आणल्या. आज सभापती उपसभापतीसुद्धा या ठिकाणी आमदार बांगर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही बिनविरोध निवड या ठिकाणी झाली. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी ज्या ज्या सुविधा या ठिकाणी लागतील, मी सुद्धा मागचे तेरा वर्ष या ठिकाणी सभापती होतो. माझे वडीलसुद्धा पाच वर्ष सभापती होते. माझा मुलगासुद्धा यापूर्वी सहा वर्ष सभापती होता. शेषराव पाटील बोंडारेसुद्धा पाच वर्ष या ठिकाणी सभापती होते. येणाऱ्या काळात शेतकऱ्यासाठी ज्या ज्या सुविधा, गोदाम असेल, कोल्ड स्टोअर असेल, ज्या ज्या सुविधा लागतील त्या त्या सुविधा शेतकऱ्यासाठी आम्ही या ठिकाणी उपलब्ध करू.
जनतेचा आम्ही याच्यातून विश्वास जिंकला आणि याच्या जे आमच्यावर विश्वास सर्वांनी मिळून विश्वास ठेवला ते विश्वासाचा आम्ही कधी हे होऊ देणार नाही आणि सगळ्याच्या इथं विकास झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही भरघोस प्रयत्न करतो.
डॉक्टर कॅतमवार एम आर वसमतून इथे आलेलो आहे. आमचे नेते संजय बोंडारे साहेब आणि त्यांचे चिरंजीव हे संजय बोंडारे साहेबांनी जी मार्गदर्शन केलेलं आहे आणि माननीय आमचे आमदार संतोष बांगर साहेब आणि आमचे वसमतचे आमदार राजू भैया नवघरे साहेब यांच्या हे जे नीती आखली आणि जनसामान्याचा जो विश्वास आहे, पूर्वी त्यांनी जे वीस वर्ष काम केलेलं आहे त्या विश्वासाला धरून जनतेने बोंडारे साहेबांच्या नेतृत्वाखाली दत्ता संजयराव बोंडारे यांना आम्ही आज सभापती केलेला आहे. जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून निवडून दिलेला आहे. याचा अर्थच आहे की आम्ही जनमानसाचे तळागाळातला जो माणूस आहे त्याचं आम्ही काम करणार आहोत. यापुढेही आम्ही असं सांगतो की बाजार समितीमध्ये जे जनतेचे शेतकऱ्याचे काम आहेत, कर्जमाफी आहे किंवा आता जे बोंडारे साहेबांनी सांगितलं कोल्ड स्टोरेज असो, हे सर्व कामं आम्ही करणार आहोत, एवढी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो.
आज कृषी उत्पन्न बाजार समिती आखाडा बाळापूर येथे अ, शिव शेतकरी विकास पॅनलचा आज दणदणीत विजय झाल्याबद्दल अ, नागरिकांमध्ये उत्साह दिसून येत आहे आपल्याला. SWATEJ NEWS MARATHI, Hingoli.